कोणाचं सलून आहे, माझं तुमच्यासारखं किराणा.
म्हणजे तू बरेच दिवस झालं हे करतीये.
हां, असं. बरेच दिवस नाही, एकच केलंय अर्ध्या तास, दहा मिनिटाचा केलाय रोल फक्त.
हा का? हा.
तसं तसं तुमच्या दुकानाचं पण घेऊन द्या एकदा.
मी नाही, मला माहिती नाही ना अजून, <laughs> पहिल्यांदाच आहे ना.
हां, परत रिपीट करू आता, चल रिपीट म्हणजे पक्क होईल जरा.
म्हटलं थोडीशी माहिती घ्यावी. हा चालेल.
हं. चहा बोला चहा.
अंजली, ए अंजली, चहा ठेव ग बाई.
हे अंजली. हं. मग ती येईल का?
हा, ती चहा ठेवून मग येणार, तोपर्यंत आपल्या गप्पा चालणार ना.
चहा घेऊन येईल ना? हं.
मग ती चहा ठेवून इथं आल्या, लई बाई, लई बाई माझी गुणाची ग सून.
हां.
सून म्हणू की नको?
हं, हां.
लई बाई माझी गुणाची ग, लई बाई माझी गुणाची ग, असंच बोलते फक्त.
कर ना हा. हां.
मग तुम्ही चालू.
किती नशीबवान आहेस ग, तुला हातात चहा मिळतोय. आम्हाला तर बाई असलं नशीब कुठं, सगळं हातानेच करून घ्यायला लागतंय. आणि दिवस रात्र नुसती झोपच काढत असती.
हा,
घरात तर नुसता पसारा असतो बाई. स- वैताग आलाय सगळं बघून बघून मला तर. आणि सारखं भांड्याला भांडं लागायसारखं नुसतं कटकटी चालू असतात घरात. कोणाचं चुकतंय तेच कळत नाही, तिचं का माझं.
लई अं, हे काय ते, लई खट्याळ आहे का?
खट्याळ.
का लई खट नाही आहे, आहे म्हणून सांगणार.
हं, आहे म्हणायचं.
लई खट्याळ आहे तुझी सून ना, तुला नुसती बोलत असते.
उलट सुलट बोलती तुला.
तिच्या आईला का, तिच्या आईला पण अशीच बोलते का ग?
तिच्या आईला कशाचं बोलती, मला सगळं बोलून घेती.
मग त्याच्यानंतर काय?
माझ्या राकेशच्या संसारात तर सगळं वाटोळ वाटोळ करून टाकलंय तिने.
हा, ते म्हण अवदसा गळा गळ्यात पडली.
असल्या अवदासा गळ्यात पडली. कामाना धंदे करत नुसतं पसारा सगळा घरात पडलेला असतो. ते तर काही होणारच नाही तिच्याशी.
मी पण तसंच ठेवणार.
मी पण ठेवला तसाच.
नऊ नऊ वाजेपर्यंत झोपा काढती.
मग राहू दे की आता पसारा किती किती काय काय टाकू मसाला, बस ना आता एवढा किती वाटायचा.
टाका ना नऊ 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 वाजेपर्यंत. ते पहिल्या सीनमध्ये होतं, नऊ नऊ वाजेपर्यंत झोपा काढते.
आता राहू दे की, झालंय ना आता ते, एवढं कुठं सगळंच पाहिजे ह्यांना. आम्ही काय काय लक्षात ठेवायचं आहे ना, झालंय ना ग त्यातल्या त्यात नीट.
प्रेक्षकांना कळलं पाहिजे तुम्ही चांगली ऍक्टिंग करता म्हणून.
एवढं नको, राहू दे. हा, राहू दे, एवढं बाद झालं. लय रोज पण असा होतो फार गळ्याशी येतो आहे की नाही ग.
हा, पण थोडं यायला पाहिजे ना.
नाही, त्यांना जेवढं त्यांना जेवढं पाहिजे ते घेतील, बाकीचं.
नऊ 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 वाजेपर्यंत झोपा काढते हे सांगायला पाहिजे ना.
हा झालं ना मग नऊ नऊ वाजेपर्यंत परत ते टाकते मध्ये.
आता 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 सासा नाही नाही सासा झाल्यानंतर काय काय बोलतात, काय काय नाही बोलत सुनाविषयी.
अहो लक्षात ठेवायला लागतं ना एवढं. हे बरं आहे जे चाललंय ते नाही का लक्षात नको आम्हाला नाही असलं बनायचं.
ठीक.
बोल ना.
आमच्या सासा नाही काय बोलत हो.
किती किती सून चांगली असेल तरी सासा काय
आता तुम्ही हे काय करताय, बस ना.
आम्हाला नाही अनुभव असा.
नाही नाही, तुम्हाला नाही अनुभव तो, आपल्याला दाखवायचा लोकांना.
हा, बोल. परत रिपीट करू दे आम्हाला, पक्क होईल आमचं. थांबा चल ग बोल. म्हणजे वेळ कमी लागेल.
पहिल्यापासून परत.
हा मग काय, बोल हेच परत रिपीट करून घेऊ.
बोला ना परत थोडंसं एकदा बोला म्हणजे कट करून घेतो, झालं मग.
हां अंजलीला
अंजली, काय दोनदा ए, हा ए अंजली, चहा चहा टाक ग दोन कप.
हे अंजली, चहा टाक ग दोघींना जरा. हम्म.
मग ती चहा आता ठेवल्यावर मग म्हणणार लय बाई माझी गुणाची ग.
हां
तुम्ही बोला आता.
ऐक ना, आता तिला चहा करायला लावल्यावर म्हटलं मग आपल्याला मध्ये बोलायला लागेल ना.
तू हे दोन तिचं घेणार आहे आणि मग नंतर आपण
चहा करायला लागले होते त्यां तिचीच हे घेणार ना, तिची शूटिंग घेणार है ना, तिची
बरोबर.
आणि चहा आणून देणार ना डायरेक्ट.
शूटिंग घेणार.
हां, मग
हा,
मग चहा इथे आणून ठेवल्यावर मग ती
ठेवायचं नाही.
मग तुमचा डायलॉग चालू आहे परत मग.
अं, हा मग मग तुझी सुरुवात करणार.
मग मी हां मग हां बाई, किती नशिबवान आहेस तू, तुला तर हातात चहा मिळतो.
हम्म.
आम्हाला कसलं असलं आलंय नशीब, आम्हाला तर हाताने चहा करावा लागतोय सगळा आणि जेवण पण करावं लागतं. असली अवदासा गळ्यात पडली आमच्या, माझ्या राकेशच्या संसारात तर पूर्ण वाटोळ वाटोळ करून टाकलंय तिने. आणि रोज कटकटी चालू असतात. मला तर वैताग आलेला आहे बाई, खरंच.
लय खट्ट्याळ आहे तुझी सून.
खट्याळ नाही ती, असं तुला त्रास देते का ग हे ते, किंवा अशी खट्याळच्या आधी काहीतरी बोलला होता ना तुम्ही, लय काम करायला लागतं.
नाही नाही, मी हा डायलॉग म्हणणार, तुझी खट्ट्याळ, तुझी खट लय खट्ट्याळ आहे. हा ते थोडंसं आगं मागं होतं ना.
हां, ते कामवाली पहिले घे मग खट्याळ कर.
तुला लय काम करायला लागतं घरात ना, लय खट्ट्याळ आहे तुझी सून. तुला लय नुसती घालून पाडून बोलत असते. तिच्या आईला पण अशीच बोलते का ग?
तिच्या आईला कशाची बोलती, मला सगळं बोलून घेती. अजून काय होतं
माझं आहे नंतर जाऊ दे, तू घाबरू नको.
तू एवढं कष्टाने ना,
असंच आहे ना. तू नाही, तू घाब तू एक अं, घाबरू नको, चांगला धडा शिकव तिला.
मग हे धड्याचं बोलायचं वाक्य.
एक चांगला धडा शिकव तिला. एवढ्या कष्टाने तू घर बांधलंय, ती काय मालकी नाही काय घराची?
हां, हे छान आहे पुढचं.
हं, असं. मग अं, इथून पुढे झालं, एंड आहे ना हा?
हां, तुमचं झालं का मग आता?
हा हे एंड आहे.
ओके.